रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला MUMBAI त प्रारंभ. पहिल्या दिवशी 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. देशातल्या सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक केंद्रीय सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना उद्यापासून तिकीट दरात 15% सवलत. आणि राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार यांची नियुक्ती. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज प्रारंभ झाला. आजच्या पहिल्या दिवशी विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला मंत्र्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर विविध अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. अर्थमंत्री अजित पवार यांनी 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहासमोर ठेवल्या. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याची घोषणा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. त्यानंतर तालिका सदस्य म्हणून अमित साटम, किशोर पाटील, सुलभा खोडके, चेतन तुपे, नितीन देशमुख, संजय मेश्राम, अभिजित पाटील, समीर कुनावार आणि समाधान आवताडे यांची नियुक्ती केली. त्यानंतर संबंधित मंत्र्यांनी विविध शासकीय विधेयकं सभागृहासमोर ठेवली. यानंतर माजी आमदार रोहित देशमुख, विख्यात खगोलशास्त्रज्ञ डॉ जयंत नारळीकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते लहानू कोम आणि समाजसेविका डॉ श्रद्धा टापरे यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला आणि सर्व सदस्यांनी 2 मिनिटं स्तब्ध राहून तो संमत केला. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर केल्या. हा निधी प्रामुख्याने रस्ते, मेट्रो, पायाभूत सुविधा प्रकल्प, सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन आणि अंमलबजावणी, महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दुर्बल आणि वंचित समाज घटकांच्या विकासासाठी उपयोगात आणला जाणार आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी या पुरवणी मागण्यांवर प्रतिक्रिया दिली.
पहिली महसुली तूट 45,891 कोटीची होती बजेटमध्ये. हा एक मोठा विक्रम झाला आणि आज नवा विक्रम केलेला आहे 57,509 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडून. जसं हे पावसाळी अधिवेशन आहे तसं हिवाळी अधिवेशन येणार. मार्च महिन्यात पुढचा बजेट मांडण्याच्या आधी एक पुरवणी मागणी येणार, म्हणजे आणखीन दोन पुरवणी मागण्यांनी या राज्याची तूट 1,03,000 कोटीवरून कदाचित 1.5 किंवा 2 लाख कोटीवर हे पोचवतील.
विधिमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विधानभवन महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान विरोधी पक्षांच्या सदस्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून विधानभवनाच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. त्यानंतर सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि इतर यावेळी उपस्थित होते. तंत्रज्ञानामध्ये इतर क्षेत्रांप्रमाणेच पशुवैद्यकीय औषधं आणि उपचारांमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणण्याची क्षमता असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज उत्तर प्रदेशात बरेली इथं पशुवैद्यकीय संशोधन संस्थेच्या दीक्षांत समारंभाला संबोधित करत होत्या. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे पशुवैद्यकीय रुग्णालयांना सक्षम बनवता येईल, असंही त्या यावेळी म्हणाल्या. प्राण्यांची सेवा करणं ही नैतिक जबाबदारी असून पशुवैद्यांना त्यांच्या कामाप्रती वचनबद्ध राहावं, असं आवाहन त्यांनी केलं. तसंच त्यांनी ग्रामीण भागात पशुवैद्यकीय सेवा सुलभरित्या मिळण्याचं महत्त्वही अधोरेखित केलं. प्राण्यांना वेळेवर वैद्यकीय उपचार देण्यासाठी गावोगावी पशु आरोग्य मेळावे नियमितपणे आयोजित करण्याचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. देशातल्या सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक आज नवी दिल्लीत केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. त्यांच्या पूर्ततेचा आढावा बैठकीत घेण्यात येत आहे. जगातलं सर्वात मोठं धान्य गोदाम सहकारातून उभारण्याच्या प्रस्तावावर चर्चा होईल. अन्न सुरक्षा आणि शेतकऱ्यांचं सक्षमीकरण या मुद्द्यांच्या आधारे विविध राज्य राबवत असलेल्या उपाययोजनांचा आढावा तसंच शिफारसीही लक्षात घेण्यात येतील. वरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना उद्यापासून तिकीट दरात 15% सवलत मिळणार आहे. प्रवाशांना प्रत्यक्ष तिकीट खिडकीवर, एसटीच्या अधिकृत संकेतस्थळावर तसंच ॲपवर आगाऊ आरक्षण करता येईल. दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्यांचा गर्दीचा काळ सोडता वर्षभर ही योजना सुरू राहील. मात्र फक्त पूर्ण तिकीट काढणाऱ्या, कोणत्याही सवलतीचा लाभ न घेणाऱ्या प्रवाशांनाच या योजनेचा फायदा घेता येईल. तसंच जादा बसेससाठी ही सवलत लागू नसेल. रेल्वेचा आरक्षण तक्ता आता रेल्वेगाडी सुटण्याच्या 8 तास आधी तयार करण्यात यावा, अशा सूचना रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे मंडळाला दिल्या आहेत. हा नियम टप्प्याटप्प्याने लागू होईल. यामुळे आरक्षणाच्या प्रतीक्षा यादीत असलेल्या प्रवाशांना दिलासा मिळेल आणि प्रवासाकरता इतर पर्यायी मार्गांचा विचार करता येईल, अशी माहिती रेल्वे मंत्रालयाने दिली. भारतीय रेल्वे पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून IRCTC website आणि मोबाईल ॲपवर फक्त अधिकृत वापरकर्त्यांनाच तात्काळ तिकिटं आरक्षित करण्याची परवानगी देईल. यावर्षी जुलैच्या अखेरीस तात्काळ आरक्षणासाठी OTP आधारित प्रमाणीकरण केलं जाईल, अशी माहितीही मंत्रालयानं दिली.
आषाढी एकादशीनिमित्त आळंदी इथून निघालेल्या श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आगमन आज सोलापूर जिल्ह्यातल्या धर्मपुरीत झालं. विठुनामाच्या गजरामध्ये माऊलींच्या पादुकांचं वारकऱ्यांनी दर्शन घेतलं. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह पाटील, आमदार उत्तम जानकर यांच्यासह जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर 2020मध्ये स्थगित करण्यात आलेली कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सुरू होत आहे. सिक्कीममधल्या नाथुला खिंड आणि उत्तराखंडमधल्या लिपुलेख खिंड मार्गावरून ही यात्रा सुरू होणार असून जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. तसंच यात्रेकरूंच्या सुरक्षिततेसाठी सिक्कीम सरकार केंद्र सरकारच्या मदतीनं पायाभूत सुविधांमध्ये वाढ करेल, असंही सांगितलं आहे. अमरनाथ यात्रा येत्या 3 जुलैपासून सुरू होत असून जम्मू बेस कॅम्पवर यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी सुरक्षा दलांसह बसेस रवाना करण्यात आल्याची माहिती जम्मूचे उपायुक्त अचिन कुमार वैश्य यांनी दिली आहे. 38 दिवस चालणारी ही यात्रा बालताल आणि पहलगाम इथून सुरू होईल. यात्रेच्या सुरक्षेच्या दृष्टीने काल भारतीय लष्कर, केंद्रीय राखीव पोलीस दल, जम्मू काश्मीर पोलीस आणि जम्मू आणि काश्मीर राज्य आपत्ती प्रतिसाद दलाने संयुक्तरित्या सराव केला. 12,700 फुटांपेक्षा जास्त उंचीवर असलेल्या पवित्र अमरनाथ गुहेच्या मंदिराला भेट देण्यासाठी यात्रेकरूंनी मोठ्या संख्येने यावं, असं आवाहनही वैश्य यांनी यावेळी केलं. वरिष्ठ सनदी अधिकारी राजेश कुमार यांची आज राज्याचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. राजेश कुमार सध्या महसूल नोंदणी आणि मुद्रांक शुल्क तसंच वनविभागाचे अपर मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक या आज सेवानिवृत्त होत असून कुमार यांची नियुक्ती करण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. हवामान. सातारा जिल्ह्यातल्या उरमोडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढली असून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज धरणाच्या वक्र दरवाजातून उरमोडी नदीत 1500 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. जलविद्युत प्रकल्पातून यापूर्वी सुरू असलेला 500 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरूच आहे. त्यामुळे सांडवा आणि जलविद्युत प्रकल्प असा एकूण 2000 क्युसेक विसर्ग नदीपात्रात होणार आहे. वाशिम जिल्ह्यात गेल्या आठवड्यात 2 दिवसात सरासरी 144.3 मिलीमीटर पाऊस झाला. यामध्ये जवळपास 15,000 हेक्टर क्षेत्रावरच्या खरीप पिकांची हानी झाली, तर 7 घरांची पडझड झाली. वाशिम तालुक्यातल्या 7 आणि मालेगाव तालुक्यातल्या एका विहिरीचं नुकसान झालं, तर 1080 हेक्टर जमीन पावसाने खरडून गेली. पुरात अडकलेल्या 5 जणांची सुटका करण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला MUMBAI त प्रारंभ. पहिल्या दिवशी 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर.
देशातल्या सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक केंद्रीय सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना उद्यापासून तिकीट दरात 15% सवलत. आणि राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार यांची नियुक्ती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.